कपडे बघा, एवढी सगळी धुतले हाताने आणि हे सकाळी बेडशीटच धुतली होती, तरी आता वाळत झालेली असतील वाळून. आता हे कपडे धुतले वाळत टाकायला आणि ऊन पडलंय चांगलं. आता बघूया सुकल्यात का. सुकले असते तरी सगळे, तर थोडी थोडीशी ओलीच आहेत, तर काढून वरती टाकून ना. आता जेवण वगैरे झाली, अजून भांडी घासायची, किचन वगैरे सगळं आवरायचं. पण अगोदर कपडे म्हटलं, आता दोनदा कपडे धुतल्यामुळं ही हाताने धुतले सगळे. मी बेडशीट तेवढी मशीनला लावली होती. तर आलो आता कपडे वाळत घालू लागायला आले मला है ना. तर ही सगळी हाताने धुवून झाली. आज पाणी पण आलेलं होतं ना, तर म्हटलं चला आवरूया पटकन. हा थांब, रुमाल इथं टाकूया. तुझा आहे रुमाल ना? मग कोणाचा आहे? हं? हॅलो, अनुलाच कसं केलं बघितलं का? हा.
भूत भूत, कोण आहे भूत?
तूच आहे म्हणा, तूच आहे म्हणा भूत.
पुसू नको काय.
आरशात बघायला पाठवले आता तिला.
हसते.
गंध लावा, गंध, गंध.
तुला नाही येत.
तुला नाही येत. आरशात बघून येते नाही.
तोंड काय?
कधी मोठी कधी झाली तू? कधी झाली मोठी? बसणार? एकटी बसणार?
नको, मी लावते. तू नीट नाही लावत. नको, उद्या लावू, उद्या.
दे दे बघू.
अगं, तिला नाही येत मम्मी.
मग तुला गंध एकटी लावायला दिल्यावर शाळेत बसणार का एकटी? हा, दे मग, ए दे मग, दे मग.
ओक थांब, आधी तोंडला थोडस हे करू दे, मग तू लाव.
ए दे मग.
नको ग.
दे.
सगळं तोंडाच भात.
करू दे मात्र.
बाई.
करू दे मात्र, आरशात बघून.
आणू, आणू नको, आणू. दिदे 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 दिदे, अवा अवा.
छान छान.
त्याच्यावर दाबाय मोठं कर.
अनुने छान लावला गंध.
काय काय?
हा, छान. ये बघू इकडे पिल्लू. ए एवढं. हा.
छान दिसतंय.
ए ए ए डुलू नको उगाच.
बास. थोडं घड्या घालून ठेवले असं आणि ह्याच्याबरोबर कवर पण घड्या घातल्यात. भाजी भाजी भरून ठेवायची. तर भाजी आत्ताच आणली, तर खूप वेळ झाला ना. तर कांदा, लसूण, मिरची, आलं, नंतर ही मिरची लांब अशी आणि वांगी आणल्यात. तर असली वांगी मला खायची होती, म्हणलं पांढरी वांगी ना आवडतात मला, म्हणून पांढरी वांगी आणली. आणि फ्लावर. तर मसाले भात करायचा होता सरक, म्हणून ना मसाले भात करायचा होता म्हणून फ्लावर आणला आणि कोथिंबीर. तर भाजीपाला आणला आता, आता भरून ठेवायचा आणि मसाले भात करावं म्हणा लागल्या. तर मसाले भातासाठी ना म्हणून फ्लावर वगैरे आणला होता मी, मिरची. आता मसाले भात करून घेतो. आणि भिजवलेला वाटाणा पण आणला पावशेर, तर हा 50 रुपये पावशेर मिळाला. आणि तमालपत्र हे पण सगळं संपलं होतं, म्हणून तमालपत्र आणि दालचिनी तेवढी आणली. आणू बघा लागली क्रीमचं बिस्किट खायला. आणि क्रीमचं बिस्किट म्हणजे नुसतं क्रीम खाते ती. आता लई जोरात ओरडले मी तिला, म्हणल्यावर मग लागले सगळं मग बिस्किट आता खायला. आधी क्रीम चाटून चाटून खाल्ल्या. आता ह्यांचा कुणाचा फोन चालू आहे, त्यांचा चालू आहे फोन. तर आता भात करायचा आहे, आता सगळी तयारी केली आहे. तर लसूण आणि आलं ठेचून घेतले असं.
तर अनुच्या इकडे अनुच्या ह्याच्यात कुठून घेतलंय. अनु तुला बघ, तुझ्यात कुठलं काय काय?
काय ते?
लसूण.
हा, लसूण आणि
आलं. इकडे घेतले तांदूळ. टाकावरती जिरे टाकायचे. थांब जरा आता आणू. चल तिकडं. इकडं पाणी ठेवलंय गरम करायला. बऱ्याचदा मसाले भाताचा व्हिडिओ टाकला असेल मला वाटते, तरी पण टाकते अजून एकदा. मोहरी पण. एक गोष्ट आणायची विसरली बघ.
काय? ढोबळी मिरची?
नव्हे, असेल घरात अगं.
काय?
मिरची.
नाही.
तर तमालपत्र टाकले होती ना शिल्लक. हळद विसरली आणायची. टाक ते खडे मसाले टाक, दालचिनी ती, लवंग, मिरे. नंतर कांदा टाकायचा जरा ते परतून. तर शेंगदाणे अजून राहिलेत, शेंगदाणे घेतलेच नाहीत. थांबा आता शेंगदाणे घेऊया. आता कांदा टाका. टाक की कचऱ्यात सगळं ते. काय त्यात कचराच आहे ना. कांदा चांगला भाजायचा तेलात. तर ते कचरा म्हणलं अक्षुला तेवढं भर, भाजीपाला भरलाय. आणि कांदा बघा असं जाळीत ठेवावं म्हणलं का तर काय होते मग, खराब होत नाही. टाक आता बाकी सगळं मिक्स कर. दरवाजा उघड ग. ठसका उठायला लागला. फ्लावर टाक दुसऱ्याला. भाज्या शिजायला मीठ भाज्यात ना. भाज्यात मीठ टाकलं की थोडस चव उतरते. पुस्तक काय तर अजून करेल वहीवरती. आणू वहीवरी करायचं नाही <laughs> पडत होती. वाटाणा पण धुवून घालूया. ते घातलंस ना सगळं?
तो मसाले भात ना करून इतके दिवस झाले. खरं तर सकाळीच करायचा होता, पण काय सकाळी आणि गेलीच नाहीत भाजी आणायला, काय भाज्याच नव्हत्या शिल्लक, म्हणून म्हणलं आता संध्याकाळी करू. टाक टाक.
कलर.
टाक. म्हणून म्हणलं आता चला तर आता संध्याकाळीच करू. बाजारात परत ह्यांचे क्लासमेट ते गाठ पडल्या होत्या, त्यांच्यावर जरा बोलत थांबलो, वेळ झाला आता अजून. वाटाणा सगळं टाकून ना चांगलं मिक्स करून घ्यायचं.
पाणी घेतली नाही मी.
मीठ टाकते आता. चला शेंगदाणे टाकूया.
गरम मसाला.
गरम मसाला. शेंगदाणे. तांदूळ म्हणलं घेऊन घे. टाक की हळद टाक आणि थोडंसं तिखट टाक.
अर्धा.
टाका थोडं. आता तांदूळ टाकूया, धुवून घेते. तर नुसता मसाले भात करायचा म्हणलं आता भातच करूया फक्त. मसाले भात केल्यावर मग काय दुसरं काही नाही केलं तरीही चालतं. थोडासा गरम मसाला आणलाय टाकायला. थोडासा टाक. गरम पाणी केलं होतं. वरून कोथिंबीर टाकायची. काय ग, काय पाहिजे?
चला आता 2-3 शिट्ट्यात भात तयार होतोय. भात नाही, मसाले भात.
त्यांच्या तिकडे का कुठं काय?
तिथं.
त्यांच्या इकडच्या भिंतीकडं का इकडं गेला?
इकडं.
मग तसंच कडं येईल इकडं.
पाईपात गेला काय?
होय, कसला होता?
पाईपाच्या तिकडे गेला. मग ही गेली होती स्केच पेन आणायला, तर साप हिला दिसला म्हणून रडतच आली घरला.
तिकडे गेला का इकडे गेला?
इकडच्या साईडला.
चल बघून येऊ.
ए, माझा मोबाईल नाही की मग.
मोबाईल कशाला? टॉर्च
मी जाते.
टॉर्च कुठं आहे?
पायाजवळ आलता ए.
बघितलं, हालायला लागलं काय तर, म्हणून मी आली तर तिकडे असं असं करून गेला.
मग तुला पण गेला असेल ते.
अरे बापरे, अक्षुच्या पायात आला.
काय टॉर्च?
नको.
अक्षुच्या पायात.
अक्षुच्या पायात गेला साप.
हे चला ना मग.
एवढ्या कुठं होतं पुढे? आता माझ्या हातात एवढा होता. ती पण काय दिसेना, पण त्याचं निशाण वगैरे इथंच होता.
काय नव्हेच. बघा मसाले भात आपला छान झालाय, सुटसुटीत असा मोकळा. सकाळची बटाट्याची भाजी थोडी आहे, ती घेतली खायला.
चमचा आणलास का?
आणि बघा भात आणि भाताबरोबर विकतचं लोणचं.
मी पण खाते.
लोणचं म्हटल्यावर आणू येणार खायला. लोणचं घेतलं की अनुला मग लय जेवायचा उत्साह येतो, मग लगेच येते जेवायला.